नेर्ले येथे ज्ञानदान शिक्षण संस्था संचलित मम्मा प्री स्कूलचा वार्षिक पारितोषिक वितरण समारंभ उत्साहात पार पडला. प्रमुख पाहुणे म्हणून राजारामबापू पाटील सहकारी साखर कारखाना चेअरमन माननीय श्री प्रतीक पाटील हे उपस्थित होते. त्याचबरोबर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सिने अभिनेते राहुल मगदूम हे उपस्थित होते. राजारामबापू दूध संघाचे संचालक पोपट जगताप तसेच लहू जगताप, त्याचबरोबर संग्राम जाधव हे उपस्थित होते. स्कूलचे प्रिन्सिपल सौ सुदर्शनी राहुल जगताप यांनी पाहुण्यांचे स्वागत व प्रास्ताविक केले. प्रास्ताविकामध्ये त्यांनी मम्मा प्री स्कूल नेहमी नाविन्यपूर्ण उपक्रमातून कशा पद्धतीने समोर येते व विद्यार्थी विकास हाच उद्देश समोर ठेवून सातत्याने विद्यार्थ्यांवरती नवनवीन प्रयोग कसे मम्मा प्री स्कूलमध्ये केले जातात या सर्व गोष्टींची माहिती त्यांनी दिली. ज्या विद्यार्थ्यांनी वर्षभर होणाऱ्या विविध स्पर्धांमध्ये सहभाग घेऊन पारितोषिके मिळवली त्यांना पारितोषिक देण्याचा कार्यक्रम पार पडला व अध्यक्षीय भाषणामध्ये कार्यक्रमाचे अध्यक्ष सिने अभिनेते राहुल मगदूम यांनी आपले मनोगत व्यक्त केले. स्कूलचे शिक्षिका श्रद्धा जाधव, प्राजक्ता पाटील, प्रज्ञा वल्लाळ, श्वेता गावडे, सहाय्यक शिक्षक ऐश्वर्या देवकुळे व संगीत शिक्षक विनय लोहार सर, प्रणव कचरे सर, डान्स शिक्षक सुरेश तिवारी सर, तनुश्री वाघमारे व सूत्रसंचालक संकेत मोरे यांचाही स्कूलच्या वतीने सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे आभार प्रिन्सिपल सौ सुदर्शनी जगताप मॅडम यांनी केला. तर सर्व पालक, विद्यार्थी, शिक्षक यांच्या सहकार्यामुळे मम्मा प्री स्कूलचा वार्षिक पारितोषिक वितरण समारंभ आनंदाच्या वातावरणामध्ये पार पडला.